आज एक खूप छान व्हिडिओ घेऊन येत आहे की जी आंबाड्याची भाजी आपण खातो त्या भाजीचं असणारं जे महत्त्व आहे, उपयोग आहे आणि त्याचे तोटे जे आहेत या संदर्भात आपण आज माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आंबट चवीची आंबाड्याची भाजी जरी आंबट असली तरी खूप चवदार असते आणि या भाजीमध्ये अनेक पोषक घटकांनी युक्त अशी भाजी असते. यात कॅल्शियम आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, त्यानंतर फायबर आहेत, बरेचसे घटक या भाजीमध्ये समावलेले आहेत, त्यामुळे ती आपल्याला पोषक अशी असते. आता आंबाडी भाजी तुम्ही पाहिली असेल, काही व्यक्तींनी पाहिली नसेल तर मी ज्या भाजीसमोर उभा राहिलो या ती भाजी म्हणजे आंबाड्याची भाजी आहे. ही झाडं आंबाड्याची भाजी आहेत बघा, तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, रक्तदाब नियंत्रणास याची मदत होते. आंबाड्याची भाजी आपण सेवन केल्यास या आंबाड्याच्या भाजीमध्ये विपुल प्रमाणात अँटीऑक्सिडंट हा घटक सामावला असतो. त्याचप्रमाणे बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायला आंबाड्याची भाजी आपल्याला मदत करते, वजन कमी करायला मदत करते. आंबाड्याची भाजी म्हणजे लो कॅलरीज डाईट आहे. याच्यामध्ये विपुल प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे वजन कमी करायला मदत होते. तिसरा फायदा म्हणजे डोळ्याच्या आरोग्यासाठी. आंबाड्याच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, आयर्न आणि झिंक विपुल प्रमाणात असतं, त्यामुळे डोळ्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. आंबाड्याच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन आणि प्रोटीन हे पोषक घटक आहेत, त्यामुळे केसाच्या वाढीसाठी खूप याचा फायदा होतो किंवा केस गळती थांबते, केस तुटाचे थांबतात. पुढील फायदा आहे हाडांच्या मजबूतीसाठी. प्रामुख्याने या भाजीमध्ये कॅल्शियम विपुल प्रमाणात असते, त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडे ठिसूळ होण्याच्या समस्येपासून पण दूर राहतो. पुढील फायदा आहे हिमोग्लोबिन वाढवते. या भाजीमध्ये लोहाचे प्रमाण अधिक असल्यामुळे रक्तवाढीसाठी आपल्याला खूप याचा फायदा होतो, त्याचमुळे ॲनिमियासारख्या आजारातील व्यक्तींनी या भाजीचे सेवन आवश्यक करावं. मित्रांनो, ही भाजी कोणी खाऊ नये. ज्या व्यक्तीला किडनी स्टोनचा त्रास आहे अशा व्यक्तीने ही भाजी खाऊ नये, कारण या भाजीमध्ये ऑक्झॅलिक ॲसिड असतं आणि ऑक्झॅलिक ॲसिड हे किडनी स्टोन वाढवण्याचं काम करतं. अशा व्यक्तींनी या भाजी खाण्यापासून दूर राहावं. मित्रांनो, आपण पाहिलं फायदा, पण ही भाजी खाण्याचे नुकसान काय आहेत? ही जर भाजी खाल्ली आपली तर प्रामुख्यानं आम्लाचं प्रमाण शरीरात आपलं वाढतं, मळमळ वाढते, त्याच्याबरोबरच पित्ताचं प्रमाण वाढतं, छातीत जळजळ होते, आंबट ढेकर येते, ॲसिडिटी होते, पित्ता त्रास होतो. त्यामुळे पित्ता त्रास, त्वचारोग आणि अल्सर असणाऱ्यांनी ही भाजी खाणं टाळावं. गरोदरपणात ही स्त्रियांनी ही भाजी खाणं टाळावं. मित्रांनो, आंबाड्याची भाजी करताना कोणती काळजी घ्यावी? ही भाजी तांब्याची भांडी, बीडची भांडी, ओतीव लोखंड, ॲल्युमिनियमची भांडी यामध्ये करू नये, कारण आंबाड्याच्या भाजीत ऑक्झॅलिक ॲसिडचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळे रासायनिक प्रक्रिया होऊन अपायकारक घटक तयार होतात. ही भाजी नॉनस्टिक भांडी किंवा स्टेनलेस स्टीलच्या भांड्यात करावीत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.